buldhana जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातील तीन गावातील नागरिकांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी लोकसभा निवडणुकीसाठी होणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकला आहे. अशा आशयाचे फलक गावात लावण्यात आले आहे. buldhana जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातील गट ग्रामपंचायत असलेल्या मोहेगाव, खडकी, खैरखेड या तीन गावातील नागरिकांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी लोकसभा निवडणुकीसाठी होणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकलाय. वनविभागाच्या जमिनीवरील अतिक्रमण काढण्यात यावं, अनधिकृतपणे मतदार यादीत समाविष्ट केलेल्या नावावर रद्द करण्यात यावं अशा मागण्यांसाठी तीनही गावातील नागरिकांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय आणि तशा प्रकारचे फलक गावात लावण्यात आले आहे. कुठल्याही परिस्थितीत गावकरी मतदान करणार नाही असा कडक पवित्रा नागरिकांनी घेतलाय.
यादीमध्ये नाव समावेश करताना कोणताही पुरावा नसताना मतदार यादीमध्ये नाव घेताना त्यांना जो पुरावा लागतो तो इथला रहिवासी असायला पाहिजे, त्यांच्याजवळ गावनमुना आठ असायला पाहिजे आणि आधार कार्ड असायला पाहिजे. ह्या गोष्टी नसताना सुद्धा या लोकांना त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये जो समावेश केला, या समावेश केल्यामुळे या लोकांमध्ये फार मोठ्या प्रकार प्रमाणामध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे. या आक्रोशाचं एक रूपांतर मतदानावर बहिष्कार असा निर्णय या तिन्ही गावांनी या ठिकाणी घेतलेला आहे.
या माळेगाव या गाववाल्यांचा कुठल्याही प्रकारचा पुरावा नसून हे को- कोणी कुठल्या तालुक्यातून कोणी कुठल्या तालुक्यातून येऊन या ठिकाणी वसलेले आहेत आणि इथल्या शासनाने प्रशासनाने या लोकांना या लोकांकडे कुठल्याही प्रकारचा पुरावा नसताना या लोकांना मोयगाव मोयगाव या गट ग्रामपंचायतमध्ये त्यांना त्यांची सा नोंदणी केलेली आहे, त्यांना सामील केलेलं आहे. या गोष्टी या या गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध आहे.